आपल्या घरात येणारा सप्लाय हा सिंगल फेज असतो. त्यात एक फेज वायर असते, त्यास मेन लाईन किंवा लाईव्ह वायर म्हणतात, जी करंटला घेऊन येण्याचे काम करते. एक न्यूट्रल, जी करंटचा परतीचा मार्ग असतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण फेज न्यूट्रल आणि अर्थिंग यांच्याबद्दल बेसिक माहिती घेणार आहोत. आपल्या घरातील येणारा सप्लाय हा सिंगल फेज 230 व्होल्ट 50 हर्ट्ज 5 किलोवॅटपेक्षा कमी असतो. घर, लहान दुकाने आणि कार्यालयात सिंगल फेजचा वापर करतात. थ्री फेजचा वापर मोठमोठ्या इमारती, उद्योग, जड विद्युत उपकरणांसाठी वापरतात. 415 व्होल्ट 5 किलोवॅटपेक्षा जास्त असतो. आपल्या घरात येणारा सप्लाय हा सिंगल फेज असतो. त्यात एक फेज वायर असते, त्यास मेन लाईन किंवा लाईव्ह वायर म्हणतात, जी करंटला घेऊन येण्याचे काम करते. एक न्यूट्रल, जी करंटचा परतीचा मार्ग असतो. थोडक्यात सर्किट पूर्ण करण्याचे काम करते. सिंगल फेजसाठी वायरचा रंग फेज वायरसाठी लाल किंवा तपकिरी आणि न्यूट्रलसाठी काळा किंवा निळा वापरतात. आता आपण टेस्टरच्या मदतीने चेक करणार आहोत फेज आणि न्यूट्रल. इथे टेस्टर ग्लो होतो म्हणजे हा फेज, इथे टेस्टर ग्लो होत नाही म्हणजे ही न्यूट्रल. आता आपण बल्ब लावून बघू, एक फेज आणि दुसरी न्यूट्रल. हा ग्लो होतोय कारण याचा सर्किट पूर्ण आहे. याचे न्यूट्रल काढले असता हा बंद होईल, कारण याला परतीचा मार्ग नाही मिळणार. आता आपण टेस्टर लावून बघू शकतो. टेस्टर ग्लो होतोय म्हणजे इथून करंट येतोय, परंतु त्याला जाण्यास मार्ग मिळत नाही. आता तुम्ही बघू शकता, आपण जशी न्यूट्रल वायर जोडली तसेच करंटला जाण्याचा मार्ग भेटला, त्यामुळे याचा सर्किट पूर्ण होऊन बल्ब चालू झाले. अशा प्रकारे फेज आणि न्यूट्रल समजले. आता आपण बघणार आहोत अर्थिंग म्हणजे काय. अर्थिंग म्हणजे जमिनीत पुरलेला एक इलेक्ट्रॉड, जसे की तांब्याची प्लेट, रॉड किंवा पाईप. तेथून एक वायर कनेक्ट होऊन घरातील पॅनलमध्ये जाते. तेथून ती पुढच्या सॉकेटच्या वरच्या भागात जोडली जाते. त्यामुळे लिकेज करंटपासून लागणारा शॉक व उपकरणांचे संरक्षण होते. अर्थिंग वायर ही हिरव्या किंवा पिवळ्या हिरव्या पट्ट्यासह रंगाची वापरली जाते. अर्थिंग जोडणी, अर्थिंग कशी चेक केली जाते ते मी तुम्हाला पुढच्या भागात सांगणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला का? तुमचे विचार कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.